धुळे शहरातील मिरच्या मारुती पंच मंडळाच्या वतीनं नुकताच गुणवंत विद्यार्थी आणि समाजभूषण पुरस्कार सोहळा आयोजित करण्यात आला होता. शहरातील शाहू महाराज नाट्य मंदिर मराठा पंच मंडळाच्या वतीने आयोजित या कार्यक्रमामध्ये समाजातील गुणवंत विद्यार्थ्यांना त्यांच्या उत्कृष्ट कामगिरीसाठी सन्मानित करण्यात आलं. तसेच विविध क्षेत्रांमध्ये उत्कृष्ट कार्य करणाऱ्या आणि सेवानिवृत्त झालेल्या समाज बांधवांना समाजभूषण पुरस्कार देऊन गौरविण्यात आलं. यामध्ये ॲडव्होकेट चंद्रकांत जावळे, सुधीर मगर, विकास बाबर, नाना कदम, मनोहर घेर, शंकरराव जाधव, विनायक सरोदे यांच्यासह समाजातील अनेक मान्यवरांचा सत्कार करण्यात आला.
मिरच्या मारुती मराठा पंच मंडळाच्या वतीनं सालाबादाप्रमाणे आम्ही दरवर्षी विविध प्रकारचे कार्यक्रम घेत असतो. त्यामध्ये गरजू विद्यार्थ्यांना मोफत वह्या पुस्तक वाटप असेल, त्याचबरोबर छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती असेल, संभाजी महाराजांची जयंती असेल, समाजातल्या गुणगौरवांच्या सत्काराबरोबर विविध क्षेत्रामध्ये समाजाचं नाव पुढे जावं, समा ज्या समाजात आपण जन्मलो त्या समा समाजाला आपलं काहीतरी देणं लागतं, म्हणून त्या समाजकार्य करण्यासाठी आम्ही मिरच्या मारुती मराठा पंच मंडळाच्या वतीनं विविध कार्यक्रम घेत असतो. त्या कार्यक्रमामध्ये आम्हाला बाबासाहेब राजवर्धनजी कदम बांडे असतील, त्याचबरोबर डॉक्टर सुभाषजी भामरे असतील, त्याचबरोबर मोहनभाऊ तुळशीराम नवले असतील, असं सर्वच विविध मंडळी समाजातून आम्हाला उत्स्फूर्तपणे मते प्रतिसाद देत असतात आणि सहकार्य करत असतात. त्या सहकार्याच्या सहकार्यावर आम्ही समाजामध्ये गरिबातल्या गरिबापर्यंत कसं पोचता येईल, गरिबाला कशी मदत देता येईल, सर्वांना मदत देऊन त्यांना पुढे कसं आणता येईल, खऱ्या अर्थानं मिरच्या मारुती मराठा पंच मंडळाचा हा विचार असतो. सालाबादाप्रमाणे आम्ही हे आमचं मंडळ एकोणीसशे एकतीस सालापासून स्थापन झालेलं मंडळ आहे. त्यानंतर एकोणीसशे एकतीस पासून ते मंडळ पारा घोगरे डॉक्टर पद्मश्री यांनी हे मंडळ स्थापन केलेलं होतं आणि त्या मंडळाच्या माध्यमातून आम्ही विविध कार्यक्रम घेऊन समाजाला मार्गदर्शन करत असतो. आणि समाजातले जे असे लोक असतील की ज्यांनी समाजामध्ये काहीतरी एक नवीन नाविन्यपूर्ण यश प्राप्त केलेलं आहे, अशा लोकांचा आम्ही समाजभूषण म्हणून पुरस्कार करत असतो. त्याचबरोबर जे विद्यार्थी असतील, शालेय विद्यार्थी, त्या विद्यार्थ्यांनी आपल्या शैक्षणिक क्षेत्रामध्ये जर चांगले मार्क्स मिळवले असतील, साधारणतः ऐंशी ते शंभर टक्के मार्क्स मिळवले असतील, अशा विद्यार्थ्यांचा पण आम्ही सत्कार करतो. त्याचबरोबर समाजामधले गरजू आणि गरीब विद्यार्थी असतील जे शिक्षणापासून वंचित राहू नये त्यासाठी त्या विद्यार्थ्यांना वही मोफत देऊन त्यांना पण सहकार्य करत असतो. असे विविध प्रकारचं समाजामध्ये सहकार्य देऊन पंचमंडळाचे अध्यक्ष राजेंद्र विष्णू इंगळे असतील, पंचमंडळाचे सचिव भरतजी काळे असतील, पंचमंडळामध्ये अशोक भाऊ सुडके असतील, असे सर्वच टीम, त्याबरोबर विजय देवकर असतील, मी राजू जाधव असेल, आम्ही सर्वच मंडळी. त्याचबरोबर आम्हाला आम्ही पंचमंडळामध्ये जरी काम करतो पण पंचमंडळाच्या व्यतिरिक्त आम्हाला आमचे हनुमंतराव अवताडे असतील, त्याबरोबर पवन शिंदे असेल, संदीप भाऊ शिंदे असतील, बाजीरावजी खैरनार असतील, त्याचबरोबर राहुल गायकवाड असेल, असे सर्वच मान्यवर आम्हाला या ठिकाणी भरभरून मदत करत असतात आणि त्या मदतीवरच खऱ्या अर्थानं हा कार्यक्रम आमचा यशस्वी होत असतो.